अबोली या मालिकेच्या 19 ऑगस्टच्या भागामध्ये आता इकडे अबोलीच्या समोर खोटे विंचू पडतात. तोपर्यंत रमा तिकडे धावत येते, काय झालं काय झालं? यावरती अबोली चिठ्ठी वाचते. चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की या वेळेला खोटे पाठवलेले आहेत, पण पुढल्या वेळेला खरे विंचू असतील. त्यावरती आता इकडे क्रिश चिडतो आणि कोण आहे थांब मी बघतो असं म्हणत क्रिश बाहेर जायला निघतो. तर त्याला राघू थांबवते, थांब क्रिश, तू जायची काहीही गरज नाहीये. हे बघ, तिच्यावरती संकट आले ना, ती बघेल. तू मला वचन दिलंस की या सगळ्यामध्ये तू तिची काहीही मदत करणार नाहीस, तिची आणि मनवाची. यावरती क्रिश म्हणतो, राघू थांब, आज हे जर का अबोलीवरती पडले, उद्या ते तुझ्यावर पडू शकतं, परवा आईंवरती पडू शकतं. यावरती राघू म्हणते, पडलं तर नाही ना, त्यामुळे तू मला सांगू नको कोणावरती पडू शकतं काय पडू शकतं, या सगळ्यामध्ये मला तुझं म्हणणं पटत नाहीये. पण क्रिश काही ऐकत नाही. राघूच्या विरोधाला धुडकावत क्रिश आता बाहेर जाऊन कोण आहे हे पाहण्याचा प्रयत्न करत असतो. अबोली त्याला सांगत असते, क्रिश सावधान राहा. तोपर्यंत इकडे आता श्रेयसने नीताला बाहेर आणलेलं असतं आणि रस्त्याच्या मधोमध ठेवलेलं असतं आणि नीताला तो म्हणतोय, बघ तू रस्त्याच्या मधोमध आहेस, तुझं काही झालं तर मला काही माहिती नाही असं म्हणत रस्त्याच्या मधोमध तिला ठेवून इकडे क्रिशवरती हल्ला करण्यासाठी तो येतो. तोपर्यंत आता मात्र इकडे नीताने आपल्यावरच गोण काढलेली असते आणि मला का असं करतोय श्रेयस, मला इथून सोडव असं म्हणत असतो. तोपर्यंत क्रिशवरती कोणीतरी हल्ला करतं. क्रिशवरती हल्ला झाल्याचा आवाज आता ज्या वेळेला येतो त्यावेळेला धावत धावत राघू बाहेर जायला निघते. तर अबोली तिला सांगते, तू थांब मी बघते. मग आता अबोली आणि मनवा बाहेर कोणाचा आवाज येतोय म्हणून बाहेर येतात तर क्रिशवरती अज्ञात व्यक्ती हल्ला करत असते. मग मात्र अबोली त्या व्यक्तीचा हल्ला परतवून लावते आणि क्रिशला सुखरूप सोडवण्याचा प्रयत्न करते. पण या झटापटीमध्ये क्रिशवरती हमला होतो, क्रिशच्या डोक्याला मार लागतो. तोपर्यंत मनवा तिकडे धावत जाते, क्रिश क्रिश असं म्हणत त्याला वाचवण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेला इकडे अंकुशला खबर बात लागते की तुमच्या घरावरती क्रिशवरती हल्ला झालाय, क्रिशचं डोकं फुटलेलं आहे. अंकुशला जबरदस्त धक्का बसतो. मग आता अबोली विचार करते, हे सगळं काम असेल ते म्हणजे श्रेयसचं. मग श्रेयसला जाब विचारायला अबोली त्याच्या घरी येते. श्रेयस का वागतोयस तू असं? श्रेयस म्हणतो, हे सगळं थांबवण्याचा तुझ्याकडे एकच उपाय आहे, ते म्हणजे तू माझी हो. तू माझी झालीस ना की मी तुला या सगळ्यामध्ये मग मात्र अजिबात त्रास देणार नाही, तुझ्या घरच्यांना सुद्धा त्रास देणार नाही असं म्हणत श्रेयस अबोलीला बोलत असतो. तोपर्यंत अबोली म्हणते, या जन्मात काय पुढचे 7 जन्म सुद्धा तुला मी कधीच मिळणार नाही. माझं अंकुश सरांवरती नितांत प्रेम आहे आणि अंकुश सरांवरतीच माझं प्रेम राहणार. तू या जन्मी नाही तर पुढचे 7 जन्म मी ना अंकुश सरांची आहे असं म्हणत आता इकडे अबोली श्रेयसला चांगला झटका देते. श्रेयस म्हणतो, अबोली तुझ्या या सगळ्या वागण्यावरतीच तर मी फिदा आहे, एक ना एक दिवस तुला मी माझी बनवून राहीनच असं म्हणत इकडे आता श्रेयसच्या डोक्यामध्ये काहीतरी चालू असतं. तोपर्यंत किचनमध्ये रमा काम करत असते, पण तिचं कामात बिलकुल लक्ष नसतं. तिला आता मनवा म्हणते, काय ग काकी कशाला विचार करतेस? यावरती आता रमा म्हणते, बघ ग क्रिशला किती लागलंय, कोण होता तो माणूस ज्याने क्रिशवरती हल्ला केला? त्यावरती आता इकडे राघू म्हणते, क्रिश हे सगळं काय करून बसलास? आज जर का तुझ्या जीवावर गेलास तर मी विधवा झाले असते कायमची. रमा म्हणते, काय ग भरल्या घरात अभद्र काय बोलतीयस तू? यावरती राघू म्हणते, मी अभद्र काहीच बोलत नाहीये, हे सगळं वहिनीमुळे होतंय. तो वहिनीवरती श्रेयस प्रेम करतो आणि तोच हे सगळं आपल्यावरती आणतो आहे, मला ना आता कंटाळा आलाय असं म्हणत चिडलेली राघू आता क्रिशवरती राग काढत असते आणि यापुढे जर का तू या भानगडीत सगळा पडलास तर मात्र गाठ तुझी माझ्याशी आहे असं त्याला सांगते. रमा मात्र विचार करते की या राघूचं करायचं तरी काय. अबोलीला मात्र आता अंकुशला कसं सोडवायचा हा प्रश्न पडलेला असतो. तोपर्यंत इकडे आता श्रेयस आलेला असतो, तो म्हणजे अंकुशला भेटायला आणि अंकुश मला तुला काहीतरी महत्वाचं सांगायचं आहे असं म्हणतो. त्यावरती अंकुश म्हणतो, काय रे? त्यावरती श्रेयस म्हणतो, अरे काल तुझ्या घरावरती खूप मोठा हल्ला झाला, तुझ्या घरावरती हल्ला केला तो म्हणजे क्रिशला लागलाय, आज तुझ्या बायकोवरती हल्ला होईल, उद्या तुझ्या आईवरती सुद्धा हल्ला होऊ शकतो, बघ बाबा काय करायचं ते. अंकुश चिडतो आणि श्रेयस मी तुझ्या पाया पडतो, हवे तर तू न या सगळ्यामध्ये मला शिक्षा दे जे काय द्यायची ते, पण प्लीज प्लीज माझ्या घरच्यांना त्रास देऊ नकोस ना असं म्हणत आता इकडे अंकुश श्रेयसला म्हणवत असतो. श्रेयस म्हणतो, हे बघ जे काय करायचं ते तुलाच आता करायचं आहे, तुलाच तुझ्या घराला वाचवायचं आहे असं म्हणत आता मात्र श्रेयस अंकुशला म्हणतो की आता आज रात्री 12 वाजता तुझ्या घरावरती हल्ला होणार आहे, आता हा हल्ला कसा परतवायचा आणि काय करायचं हे सगळं तूच बघ बाबा असं म्हणत श्रेयस आता अंकुशला मुद्दाम धोक्याची सूचना देतो, जेणेकरून श्रेयसला या सगळ्यामध्ये अंकुशला विचित्र पद्धतीने हलवायचं असतं, जेणेकरून या सगळ्यामध्ये अंकुश हल्ला की तो काहीतरी सूत्र हलवेल, पोलिसांना पाठवेल आणि गडबड करेल. मग मात्र आता फोटो दाखवल्यावरती अंकुश घाबरतो आणि श्रेयस थांब, श्रेयस थांब असं श्रेयसला थांबवण्याचा प्रयत्न करतो. श्रेयस तिकडून निघून जातो. मग मात्र अंकुश हवालदाराला बोलवतो. हवालदाराला बोलवून अंकुश सांगतो, आज रात्री माझ्या घरावरती 2 सशस्त्र हवालदार पाठवा, जेणेकरून माझ्या घराचं रक्षण करता येईल असं म्हटल्यावरती हवालदार दुसऱ्या दिवशी सकाळी अबोलीकडे पोहोचतात. अबोली म्हणते, तुम्ही इकडे? यावरती आता हवालदार म्हणतात, आम्हाला ना अंकुश सरांनी सांगितले की या घरावरती हल्ला होणार आहे आणि त्यासाठी आम्ही इकडे आलोय. अबोलीला कळत नाही की हल्ला का होणार आहे आणि अंकुश सरांनी असं का सांगितलं. अबोलीला धक्का बसतो. तोपर्यंत रमा म्हणते, कदाचित अंकुशला काल रात्री समज घडलेली घटना कळली असेल श्रेयस ने काय केलंय ते क्रिशच्या बाबतीमध्ये. अंकुशला आता या सगळ्याची घटना कळल्यामुळे दोन सशस्त्र हवालदार समोर तैनात केले जातात. तोपर्यंत इकडे नीता घाबरलेली असते, कारण ती त्या तावडीतून सुटून आपल्या घरी आलेली असते. तेवढ्यात पुन्हा एकदा श्रेयसचा कॉल येतो. घाबरत घाबरत नीता फोन उचलते. श्रेयस म्हणतो, हे बघ, माझं एक तू काम करायचं आहे. यावरती नीता म्हणते, इथे काहीतरी विचित्र गोष्टी घडतायत. तुला एक गोष्ट सांगू का? म्हणजे ना काल रात्री क्रिशवरती हमला झाला होता. इतकंच नाही तर आज ना अबोलीला सुद्धा प्रोटेक्शन देण्यासाठी दोन सशस्त्र पोलीस ऑफिसर आलेले आहेत आणि ते पोलीस ऑफिसर अबोलीचं प्रोटेक्शन करतायत. यावरती आता इकडे क्रिश म्हणतो, हो, तो हमला मीच करवला होता आणि मीच हे सगळं घडवून आणलेलं आहे, पण तुला माझं काम करायचं आहे. तू माझी मदत केली नाहीस तर मात्र तुला मी काय करेन बघ नीता. असं म्हणत तो नीतावरती चिडलेला असतो. नीता म्हणते, तू मला फक्त सांग काय करायचंय, ते करायला मी तयार आहे. नीताला श्रेयस काहीतरी असं काम सांगतो की नीता त्याच्यामुळे हादरते. नाही नाही, हे काम मला कसं जमेल? यावर श्रेयस म्हणतो, ठीक आहे, नाही जमत तर तसं सांग, मग काय करायचं ते मी बघतो. असं म्हणत श्रेयस आता रागाला येतो. मग नीता म्हणते, नाही नाही, बोल तू काय करायचंय. असं म्हणत नीताला तो काहीतरी काम सांगतो. नीता हादरते. त्यानंतर मग मात्र आता इकडे जे तैनात दोन पोलीस ऑफिसर असतात ते दोन पोलीस ऑफिसर अचानकपणे धूर आल्यामुळे बेशुद्ध पडलेले असतात. अंकुशचा फोन येतो, अबोली, मी दोन पोलीस ऑफिसर पाठवले होते, कुठे आहेत ते? अबोली म्हणते, सर, तुम्ही जे दोन पोलीस ऑफिसर पाठवलेले आहेत ते दोन्ही पोलीस ऑफिसर इकडे बाहेर बेशुद्ध पडलेत. आणि तोपर्यंत घराचं दार वाजायला लागतं. हा सगळा श्रेयसचा डाव असतो. मुद्दाम अबोली अंकुश यांना डिस्टर्ब करण्यासाठी त्याने हे सगळं केलेलं असतं. आता मात्र इकडे दोन्ही पोलीस ऑफिसर खाली पडलेले आहेत. अबोली हे पाहते आणि तेवढ्यात घरावरती हल्ला होतो. आता या सगळ्यामधून अबोली आपला जीव कसा वाचवणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.